नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी उभा आहे सोळू गावाच्या एरियामध्ये. ह्या माळरानावरती मी उभा आहे, जे माळरान फॉरेस्टचं आहे, पण सोळू ग्रामपंचायतच्या एरियामध्ये आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे पुणे आउटर रिंग रोडचा चौथा व्हिडिओ. याच्या अगोदर जो आपण तिसरा व्हिडिओ केला होता लोणीकंद गावचा अपडेट, तर त्या व्हिडिओला तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणजे दहा हजारच्या पुढे व्ह्यूज आले आहेत. तर हा मी तुमच्यासाठी चौथा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, समोर जी तुम्हाला इंद्रायणी नदी दिसत आहे, तर या इंद्रायणीच्या या साईडनी असा रिंग रोड जाणार आहे आणि या खालच्या खालच्या साईडला काम चालू आहे. पाठीमागं सोळू गाव आहे, ते तुम्हाला मंदिराचा कळस दिसत असेल, तर त्या गावाच्या या बाजूने असा समोरून मधून रोड जाणार आहे आणि आळंदीच्या वरच्या साईडनी म्हणजे बाहेरून असं रोड काढलेला आहे. मध्ये चरोली गाव आहे, तर चरोली बुद्रुक, तर त्या गावामधून पण रोड जाणार आहे, तर तो तसाच रोड रोड बाहेरून काढणार आहेत. मित्रांनो, आता मी सोळू गावाच्या ग्रामपंचायतच्या एरियात आहे. हा जो फॉकलेन लागला आहे तर त्यांनीच हे काम चालू आहे बघा इथं करायचं. हा जो समोर एक पत्र्याचं घर दिसतंय का, तो एक गोठा आहे. तिथल्या ग्रामस्थांशी मी बोललो आता, तर त्यांनी सांगितलं की तिथून ह्या वरच्या भागातून हे डोंगर फोडून रिंग रोड जाणार आहे. त्यांनी एक मला नवीन माहिती दिली की या ठिकाणाहून या डोंगरातून असाच एक रोड लोहगाव साईडला पण जाणार असा स्ट्रेट, तर तो इथं चौक होणार आहे, पण तो नंतर भविष्यात होणार आहे. आता ह्या रिंग रोड पहिल्यांदा होणार आहे, त्याच्यानंतर होणार आहे. आणि हा मित्रांनो, मागाशी तुम्हाला जे मार्किंग दाखवलं ना, ते इथं समोर एक मार्किंग आहे, पिवळा पांढरा आणि पिवळा जो खांब आहे तो एक, हा एक, तो पुढचा खांब त्याच्या पुढं. तर इथं सध्या काम चालू आहे, प्राथमिकच काम चालू आहे. पण साधारण दिवाळीमध्ये पाऊस संपल्यानंतर ते लोक बोलले मला की जोरात काम सुरू होणार आहे. मित्रांनो, हे आता दाखवलं होतं तुम्हाला. वरती आलोय मित्रांनो, आता मी ह्याच्या गोट्याच्या वरच्या साईडने जाणार आहे. काम चालू आहे आता. हे प्राथमिक सपाटीकरणाचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
हे जे समोर आहे ना, हा खालचा टप्पा आहे वरचा. इकडं मरकळ गाव आहे, पिंपळगाव, आणि हा सोलू ग्रामपंचायतचा भाग आहे. वरती आलो असंच ह्या भागात काम चालू आहे. तर इथून असाच रोड समोर जाऊन नदीच्या इकडच्या बाजूने असा सरळ जाणार आहे. तर मित्रांनो, हा समोर जे तुम्ही पाहू शकता हे प्राथमिकदृष्ट्या हे काम सुरू आहे, म्हणजे सपाटीकरण आणि जो माळरान आहे तो खोदून रोड सपाट करून मग पुढचं काम चालू होईल. तर आता सध्या एकच फॉकलेनचं मशीन या ठिकाणी आहे, कारण पावसाचे दिवस आहेत त्यामुळं. त्या ग्रामस्थांशी मी बोललो तर त्यांनी मला सांगितलं की जे चार पाच मशीन असतील त्या आणून एकदम जोरात काम सुरू करणार आहेत असं त्यांनी सांगितलं मला ग्रामस्थांनी. आणि ही जागा फॉरेस्टची आहे, त्यामुळे कुठल्या ग्रामस्थांची नाही आहे, त्यामुळे त्यांना मोबदल्याचा पण काही विषय नाही तसं मी बोललो. तर या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता काम आहे. तर काही फ्यू फ्युचरमध्ये दोन चार महिन्यामध्ये काम तुम्हाला चांगलं प्रगतीपथावर दिसेल. पाठीमागं मित्रांनो त्या ठिकाणी मरकळ म्हणून गाव आहे, ज्या कंपन्या दिसतात का त्या मरकळ गा ग्रामपंचायतीमध्ये आहेत. या ठिकाणी गोलेगाव आणि पिंपळगाव आहे, तर त्या तिन्ही पण ग्रामपंचायतच्या काही एरियामधून हा रिंग रोड जाणार आहे. आणि पुढं जाऊन तुळापूर, तुम्हाला मी तिसऱ्या व्हिडिओमध्ये जे दाखवलं लोणीकंद, तर तिथंच हा पुढं जाऊन मिळणार आहे. तर मी लोहगावरून मधल्या रोडने आल्यामुळे मी डायरेक्ट इथलाच रिपोर्ट घेत आहे आता. तर तिकडच्या साईडला पण जाणं झालं तर तिकडचं तुम्हाला दाखवतो मी. चला तर पाहूयात. या ठिकाणी मित्रांनो रिंग रोडचं काम सुरू झालं आहे. त्याची झाडी होती ती काढून खोदायला सुरुवात केलेली आहे आता, म्हणजे नवीनच काम दिसतंय. मित्रांनो या पुढच्या बाजूला सोलू म्हणून गाव आहे आणि इकडं धानोरे गाव आहे. त्या दोन्ही गावांच्या मधूनच रिंग रोड जाणार आहे. आणि ही जी हिरवी शेती आहे तर शेतीच्या पासून त्यांनी थोडा ह्या साईडला घेतलाय. हा जो माळरान आहे हे तुम्हाला आता दाखवलं आहे मार्किंग, तर या ठिकाणाहूनच रिंग रोड जाणार आहे. इकडं सुरुवातीचंच आता काम सुरू आहे झाड. मित्रांनो हे पिंपळगाव आहे, गोलेगाव पिंपळगाव, त्याच्यामधलं हे पिंपळगाव आहे. या ठिकाणाहूनच या ठिकाणाहूनच पुणे रिंग रोड जाणार आहे, जो आउटर रिंग रोड आहे तो. इथं कुठलं काय काम चालू दिसत नाही, पाठीमागं ऊस आहे, त्याच्या पाठीमागं डोंगर दिसतोय थोडं पोखरलेला, तिकडे जाऊन अपडेट घेतो. पण ह्या भागात तरी सध्या काही दिसत नाही आहे. आणि हा जो डोंगर आहे, हा जो मधला पॅच आहे, इथूनच जाणार आहे रिंग रोड. हा जो पोल आहे हा रिंग रोडचं मार्किंग आहे लेफ्ट साईडचं. हा समोर पण बघा एक पोल आहे.
आणि ह्या पलीकडच्या साईडला एक पोल दिसतोय का समोर? हा तो समोरचा पोल, ते पलीकडच्या साईडचं मार्किंग आहे. तिथून म्हणजे असा एवढा हा एरिया त्यांनी आखलेला आहे. या ठिकाणी पण काही काम नाही दिसत आहे. थोडंफार इथं गाड्या आलेला असा रस्ता बनवला आहे, म्हणजे थोडंफार सपाटीकरण करण्याचं सुरू केलेलं आहे मला वाटतंय. मित्रांनो, हा पाटील वस्ती जी पिंपळगावमधली पाटील वस्ती आहे, तर तिथून हा मरकळला रोड जातो. तर त्या रोडच्या मध्येच थांबलोय मी. हा तुम्हाला जे समोर मार्क दिसतोय का मार्किंग, म्हणजे मागाशी दाखवलं ना तुम्हाला, तर हे मार्किंग आहे रिंग रोडचं. या ठिकाणी मित्रांनो ऊस आहे, ही थोडी पडीक जमीन आहे. तर आता इकडे काही काम चालू नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी बघा हिरवी शेती आहे, ऊस, गुरांचा ख-, खाण्याचा कडबा, घास. तर हे नंतर काम होईल इथं. गाडी लागली ना माझी, त्याच्या शेजारी मागाशी तुम्हाला खांब दाखवला तो, तो पलीकडचा खांब आणि हा ल-, डाव्या बाजूचा खांब आहे. समोर बघा इथं हा एक खांब आहे आणि समोर हा बोटाच्या तिथं तो एक खांब आहे. तर हे मार्किंग करून ठेवलेली आहे गव्हर्नमेंटनी रिंग रोडसाठी. ते मागाशी कंपनी आहे, कंपनीच्या या साईडने जाणार आहे. आणि समोर विहिरी शेजारी पण एक मार्किंग केलेली आहे बघा, तो पिवळा खांब दिसतोय का, ते एक मार्किंग आहे. म्हणजे थोडक्यात या पट्ट्यातून रिंग रोड जाणार आहे. मार्किंग सगळी झालेली आहे. अं, शेतीचा मोबदला दिला का ते माहिती नाही, पण शक्यतो दिला असेल, त्याच्यावर मार्किंग करत नाहीत. तर अशा पद्धतीने मित्रांनो या पिंपळगावमधील पाटील वस्ती आणि मरकळ रोडवरती मी थांबलो आहे. तर या ठिकाणचा तुम्हाला मी आढावा दिला. या ठिकाणी सगळी शेती आहे, पण फ्युचरमध्ये इथून रोड झालेला तुम्हाला दिसेल पुढच्या तीन वर्षात. मित्रांनो आता मी मरकळ येथील सुदर्शन वस्तीवर आहे. अं, वरपे आडनावाच्या लोकांची घर या ठिकाणी. तर हे जे समोर पाहू शकता तुम्ही शेती, या डीपीच्या शेजारून इथूनच रिंग रोड जाणार आहे. त्या ग्रामस्थांनीच मला सांगितलं आहे रिंग रोड इथून जाणार आहे. तर हे लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत गव्हर्नमेंटने, त्याच्यामुळं पुढं अडचण आहे. जसं गव्हर्नमेंटचं काम सुरू होईल रोडचं, तसं हे पिकं मोकळी करून रोडचं काम लवकरात लवकर सुरू होईल. या ठिकाणी ऊस पण आहे. हां, डीपीच्या पलीकडे जाणार आहे ना?
हा, डीपीच्या पड्या.
हां हां चालते, काय प्रॉब्लेम नाही.
तो खांब आहे ना लाईटीचा, ह्यो पड्याला तिकडे ह्यो त्याच्या पड्याले ना, त्या खांबाच्या खालती खुणा आहेत पहिल्या केलेल्या.
हां
तुम्ही सांगा, आपण सगळ्याला आहे, सगळ्याला माणसं, प- आई बाप पोरं स्वारं.
हां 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 हां
मग आता ह्या बघा, तुम्ही पहिली खून केलेली, त्या खुनेवरच घ्यायला पाहिजे, गाड्याला घ्यायला पाहिजे.
हां
तुमच्या पायातली घ्या ना आमच्या टाक्यातला.
बरोबर, ते मग जिथं घ्यायला पाहिजे तिथं घ्यायला पाहिजे.
खरे आहे खोटे? मग ग ग काही गरीब, काही कशी, काही कशी माणसं. आणि आता आमची तर अख्खी येर जायची, तर पाण्याची काय आमची सोय?
हां हां तुम्हाला हां पूर्ण विहीर जाते त्यात ना?
हा, पूर्ण पूर्ण येर जाते आमची.
हां हां दुसरीकडे पाडायला लागेल आता, दुसरीकडे पाडावं लागेल ना.
मग काय करायचं आम्ही? हा, आता दुसरी कुठं जागा आहे? जागा वावरच एवढं एवढं
विहीर म्हणतात आजी,
ये- येर हा, पार जाते अहो.
विहीर पूर्ण जाते त्यात ना? हां हां
काय करायचं आमचं? आणि अजून बी इकडं न तिकडं न इकडं न तिकडं म्हणतात. म्हणले हो, गरिबारी काय करायचं?
बरोबर बरोबर, चालतंय.
हा.
मित्रांनो, हा गोलेगावचा एरिया आहे. या ठिकाणी मी व्हिजिट केली, पण या ठिकाणी कोणतंही काम सुरू नाही आहे आत्ता. तिथल्या ग्रामस्थांनीच मला हे सांगितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्यापैकी पाहिलं की थोड्याफार ठिकाणी काम सुरू आहे, पण या ज्याच्या तीन चार गावं आहेत, गोलेगाव, पिंपळगाव, सोलू, मरकळ या भागामध्ये जिथं ही शेती आहे तर त्या भागामध्ये कोणतंही काम सुरू नाही आहे. फक्त जिथं माळरान आहे त्या ठिकाणीच काम सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.